जय
शिवाचार्य
महाराज की जय
राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज जगद्गुरु मंत्र्याचार्य
की जय महाराज की जय
जगद्गुरु बुद्धी स्वामी महाराज की भारत माता की सनातन हिंदू धर्म की
जय. मी सर जय. जय. मी सर्वांच्या वतीनं दिंडीचं पुन्हा एकदा स्वागत करू इच्छितो. या ठिकाणी श्री क्षेत्र लोहा ते श्री क्षेत्र कपिलधार पदयात्रा जात आहे. मी एका भाविकांना भक्तांना विचारू शकतो की बाबा ही आपण जी दिंडी आहे कुठून आलेली आहे मामा सांगू शकता आपण?
अं, जगद्गुरु बुद्धी स्वामी मठ संस्थान अं, पूर्णा आणि शिवक्षेत्र सिद्धेश्वर मंदिर लोहा या दिंडीमध्ये वाणी पिंपळगाव देवणेवाडी नांदेड वानवाडी आदी करून अं, खूप खूप गावचे गुरु महाराजांचे मंडळी या दिंडीमध्ये उपस्थित आहेत.
हा. हा. दमन चला. हा. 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 हा हा.
आम्ही गेल्या सोमवारी दिंडीचा प्रस्थान झालेला सत्तावीस तारखेला.
हा हा.
तर आज अं, त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्ताने आज दिनांक चार
दमन हा. हा.
चार अकरा दोन हजार पंचवीस मंगळवार आहे.
हा हा. हम्म.
आमचा दिंडीचा आता नववा दिवस आहे महाराज.
हा हा.
आणि वाटे गुरुराज माऊलीच्या नामघोषामध्ये मन्मथ माऊलीच्या नामघोषामध्ये ग्रंथराज परामर्श पारायण शिवपाठ शिवकीर्तन
हा. हा. आणि या ठिकाणी हे आपण भव्य दिव्य यात्रा पाहू शकता भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये शिवभक्त दिंडीमध्ये सामील झाले आहेत. तर हे, मी तुम्हाला प्रश्न विचारू शकतो की या दिंडीचं नेतृत्व कोण करत आहे? आपले गुरु कोण आहेत?
या ठिकाणी आपले जगद्गुरु बुद्धी स्वामी मठाचे मठाधिपती
दमन चला तुम्हाला दमन चला की हा हा
सद्गुरू डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज पूर्णेकर यांच्या कृपाशीर्वादाने आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये हा पायी दिंडी सोहळा संपन्न होत आहे या दिंडीसाठी विशेष करून आमचे अं, लोहाचे नागुराव संभाजीप्पा सेटे अं, विशेष परिश्रम घेत आहेत.
हा. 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 हा हा. हा.
आणि शिवभक्तपरायण मल्लिकार्जुना संभाजीप्पा सेटे यांची आम्हाला दिंडीला खूप काही मार्गदर्शन लाभलेलं आहे.
हा.
आणि आमच्या दिंडी समवेत आमचे माहेश्वरमूर्ती बालाजी स्वामी महाराज युवा कीर्तनकर पारडीकर आणि अं, महा- महागावचे रेवणसिद्ध स्वामी
हा हा. आणि आणखी एक महत्वाचा प्रश्न म्हणजे की आपण जी अं, गेली आठ दिवस झालं थंडी पाण्याची तमान बाळगता आपण चालत आहात तरी आपला जो पहाटेचा नित्यक्रम कसा आहे?
पहाटे सकाळी स्नान इष्टलिंग पूजा आणि गुरु महाराजांच्या चरणाचं तीर्थ प्रसाद आम्हाला दररोज मिळत आहे.
हा. हा हा.
आणि त्याच्यानंतर शिवपाठ.
हा हा.
शिवपाठ महामंगल आरती जाग्यावर करून अं, आमची ती चहा पाणी प- व्यवस्था करून दिंडीचं प्रस्थान दररोज नित्यक्रमाने होत.
हा. हा.
आमच्यासोबत आमचे अं, हिंगोली जिल्ह्यातून अं, खास करून सोमनाथ मुळे यांची उपस्थिती आहे. या
तरी आपण त्याला प्रश्न विचारतो आजोबा आपल्याला काही ताण भूक काय लागते की नाही दिंडीमध्ये?
अजिबात लागत नाही आपण.
असा हा प्रवास आपला किती वर्षापासून चालू आहे?
आमचे बघ पन्नास साठ वर्षापासून आहे, पन्नास वर्षा
वा वा आपण ऐकू शकतो या माध्यमातून आजोबा गेले सत्तर वर्षापासून बघा विना घेऊन पहाटे उठून या दिंडीमध्ये सामील झालेत.
महिलांच्या
पुन्हा महिलांना विचारू शकतो ताई कसं वाटतं आपल्याला दिंडी घेऊन या ठिकाणी?
वा वा छान. काय घरची काय आठवण येते का? घ- घरची काय आठवण येत नाही या ठिकाणी. आणि खरोखरच या ठिकाणी आमचे सुशिक्षित अ, की सावकार एवढं कामधंदा सोडून देखील या अ, दिंडीमध्ये सहभागी झालेत. सावकारला वि- विनंती की विनंती करतो की आपलं काय वाटतं दिंडीमध्ये हा.
दिंडीमध्ये असा आनंद वाटतो आणि आनंद वाटून सकाळी पहाटे चार वाजता शिवपाठ पारायण कीर्तन भजन सगळा या ठिकाणी असं आनंद आनंद वाटतंय.
हा. हा. हा.
कुठलीच अ, तमा न भागता सगळे भक्त लोक आनंदामध्ये गा गातात नाचतात.
हा हा.
सगळं काही कुठलाच कोणा ताप नाही आजार नाही मन्मथ स्वामी असणारे आपल्याला दिंडीला सामावून घेतात असं असल्या ठिकाणी आपले वैभव आहे.
हा. पाहू शकतो आपण मोठ्या प्रमाणामध्ये भक्त मंडळी आहेत. चला आपण पुन्हा एकदा अ, मारुतीवाला भेटतो की आपण खरंच मीडियावाले काम करत आहात. आपलं दिंडीमध्ये काय मनोगत आहे? काय वाटतं? काय आनंद काय वाटतं सांगू शका?
खूप खूप आनंद वाटतंय.
हा हा.
अत्यंत चांगल्या पद्धतीने ही दिंडी चाललेली आहे.
हा. हा.
मन्मथ माऊलीचा नाम घोषामध्ये
बघा पाहू शकतो चेहऱ्यावर किती आनंद आहे या ठिकाणी. गेले पहाटेपासून सर्वजण भक्त मंडळी उठून कार्य करत आहेत.
आम्ही पत्नी पत्नी आम्ही सोबतच आहोत.
हा. हा.
सर्व वारकरी अत्यंत आनंदमय वातावरण आहे आहे.
बघा कोणाला थांबाय पण वेळ नाही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्त मंडळी दिंडीमध्ये. या ठिकाणी खरोखरच शाळेचे शिक्षक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग झालेत. सरांना विचारतो सर आपल्याला काय वाटतं दिंडीमध्ये
दिंडीमध्ये आनंद वाटते.
हा.
ते अक्षय ब्रह्मानंद सुखाची प्राप्ती होण्यासाठी दिंडी आणि खूप अत्यंत महत्त्वाची आहे.
हा.
आणि म्हणून आम्ही शाळेला शाळा सुरू झाली असून सुद्धा दोन दिवस रजा टाकून आम्ही दिंडीसाठी निघालेलो आहोत.
वा वा छान. या ठिकाणी आजीबा ऐंशी वर्ष वय आहे आपलं. काय योगा करता का आपण? बोला बोला काय वाटतं? हा. वा वा छान हा. काय बघा आपण पाहू शकतो प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर आनंद खुललेला आहे या ठिकाणी. आणि या दिंडीमध्ये विशेष करून डॉक्टर साहेब आपलं पण स्वागत आहे. आपला काय अनुभव आला सर या ठिकाणी?
खूप छान झालं बरं का. दिंडी खूप चांगली झाली. एक मनाला वेगळं समाधान मिळते.
हा. आणि या ठिकाणी खरोखरच ना लोह्याची सुप्रसिद्ध खरंच. आणि या खर ताईला विचारतो ताई आपल्याला दिंडीमध्ये काय वाटतं बरं?
दिंडीमध्ये होय.
हा.
छान वाटतंय मस्त आनंद मिळतोय जे आपल्याला घरी आपण जे संसारामध्ये आनंद मानतो इथं आल्यावर कळतं की संसारामध्ये जे आनंद आहे त्याच्यापेक्षाही जास्त आनंद या परमार्थामध्ये.
हा हा. हा. हा.
सगळं घरचं विसरून जाते माणूस.
वा वा.
काय चाललंय ते.
हा हा.
सगळं विसरून.
आता या ठिकाणी खरोखरच खास विशेष म्हणजे जे की विद्येचं माहेरघर म्हणतो पुणे या पुण्याहून देखील आमचे बरेच भक्त मंडळी आलेत. त्यांना विचारतो काय वाटतं आपल्या पुणे?
अतिशय आमचा पहिलाच वर्ष आहे पुण्याहून यायचा.
हा. हा.
एवढा आनंद वाटतो.
हा हा.
आम्ही जेव्हा जी अपेक्षा सुद्धा केली नव्हती एवढं की मी चालू शकेल असं सुद्धा वाटलं नव्हतं.
हा हा. वा वा हा हा.
पण शेवटच्या दिवसापर्यंत मी अजूनही चालत आहे पायदाडी दिंडी करतोय.
काय त्रास वाटत नाही काय?
शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
यानंतर अ, खरोखरच अ, बिलोलीतून अ, शिक्षक आले त्यांना विचारू शकतो सर आपलं काय म्हणू का याविषयी?
एकदम आनंद आहे जीवनामध्ये यापेक्षा वेगळा.
हा.
या वारीमध्ये सर्व माता भगिनी शिवभक्त इतके प्रेमाने वागतात की आम्ही संसार विसरून गेलो.
हा. हा. वा वा.
उद्या शाळा आहे हे सुद्धा मी विसरलो.
हा. हा.
मला वाटते असंच जर राहिलं महिना दोन महिने इतकं संसार राहील.
हा. हा.
परमेश्वराच्या सानिध्यामध्ये राहील वाटतं. आनंद वाटला खूप आनंद.
वा वा सर. यानंतर खरोखरच खरं तर आता व्यापारी लोक मोठ्या प्रमाणात आहे, गोविंद शावकार या ठिकाणी आले. शावकार आपल्याला काय वाटतं?
एकदम छान वाटतंय.
वा वा. खरोखरच बघा आपण पाहू शकतो बरे पहाटेची वेळ आहे तरी पण मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांच्या चेहऱ्यावर एक हास्य तरंग आहे. यानंतर स- सुप्रसिद्ध कीर्तनकार श्रीरामामा देशमुख यांना अ, एक वयोवृद्ध असले तरी पण आपल्याला काय वाटतं दिंडीमध्ये आनंद काय वाटतो?
विशेष म्हणलं तर सर्वस्वी आनंद वाटतो ह्या दिंडीमध्ये कारण का आप सर्वांना मा- माऊलीच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे.
हा. हा.
मन्मथ स्वामीच्या ज्यावेळेस ते निघाले तेव्हाच ती परिस्थिती स्थिती अ, आताची हे वेगळं आहे.
हा.
कारण काय उत्साह वाटतो ह्याच्यामधून.
हा.
आणि प्रत्येकाला एकमेकाबद्दल सहानुभूतीपूर्वक सगळे लोक आनंदानं सहानुभूतीपूर्वक वागतात आणि याच्यामध्ये आनंद होतो.
हा. आपण ही परंपरा किती वर्षाची आहे?
ही परंपरा जवळजवळ प- साठ वर्षापूर्वीची आहे.
वा वा गेली साठ वर्षापासूनची परंपरा आहे. आपण पाहू शकतो श्री क्षेत्र कपिलाधारच्या वाटेनही दिंडी जात आहे. यानंतर आपण पाहू शकतो नवयुवक कीर्तनकार या ठिकाणी दिंडीमध्ये सहभागी झाले. महाराज आपलं सहर्ष स्वागत.
महाराज.
काय वाटतं आपला अनुभव सांगा या ठिकाणी महाराज?
अनुभव म्हणजे काय? ज्या वेळेस आम्ही वर्षभर कुठल्याही कामामध्ये जरी व्यस्त असलो तर पदयात्रा यायली म्हणजे आम्हाला अगोदर एक महिन्यापासून अगोदर असा जीवाला एवढा आनंद अंतर्मनातून निर्माण होतो की आम्हाला आमच्या जसं काय माहेरला जातेवेळी एखादी मुलगी जशी आनंदित असते त्या पद्धतीमध्ये आमची अवस्था आहे महाराज.
हा. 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 वा वा छान. आणि महाराज आपण खरंच पाहू शकतोय की मन्मथ स्वामी कोण होते त्यांनी किती वर्ष काय कार्य केले थोडक्यामध्ये सांगा आपण.
मन्मथ स्वामी कोण होते हे जर पाहायचं जर असेल तर त्यांची ग्रंथसंपदा किंवा वीरशैव संप्रदायातील जे अनेक संत आहेत तर त्यापैकी जेवढे परिचित संत आहेत जसं सप्तरत्न गाथ्यामध्ये त्यांच्या जीवनाचा उल्लेख प्रत्येक संतांनी केलेले आहे.
हा. हा. हा हा. हा. हा हा. हा. हा हा. हा.
जीवनाचं चरित्र लक्ष्मण महाराजांनी मांडलेलं आहे.
हो हो.
तर मन्मथ माऊलीजींच्या जीवनाचं चरित्र बसवलिंगांनी मांडलेलं आहे.
हा. हम्म. हा.
त्यानंतर हनेगावचे बसवदास गुरुपाद महाराज होऊन गेले.
हा हा.
त्यांनी पण विस्तृत प्रमाणे मन्मथ माऊलीच्या जीवनाबद्दल मांडले.
हा. हा.
जर तिथपर्यंत तिथं जर आपण त्या अभंगावर जर एक वेळा नजर जर मारली तर मन्मथ माऊली कोण होतील हे सर्वांच्या लक्षात येईल.
हा. हा.
पण आमचा स्वतःचा जर अनुभव सांगायचा जर झालं तर मन्मथ माऊली एक जीवन उद्धार करणारा एक समाज महापुरुष होता हे आम्हाला एवढं निश्चित माहिती.
हा हा. हम्म. आणि एक मिनिट महाराज ही समाधी किती वर्षापूर्वीची आहे?
ही समाधी आज जवळपास चारशे वर्ष झालेली आहे तर ही समाधी आहे.
हा. हा. वा छान. महाराजांनी अतिशय सखोलपणे माहिती दिली. यानंतर आपण भेटू शकता सुप्रसिद्ध गायनाचार्य श्री मामा. आपल्याला काय वाटतं या ठिकाणी?
काहीच नाही संत शिरोमणीच्या मन्मथ माऊलीच्या आशीर्वादाने जे ही दिंडी चालती खरोखर करावं एवढं कौतुक कमी.
हा हा. हा हा. हम्म. वा.
या.
आणि खरोखरच या ठिकाणी बघतो या ठिकाणी भर मोठ्या प्रमाणात आभाळ आलेला आहे. कामाचे दिवस असताना देखील भक्त मंडळी कामाची थंडी वारी वारा पावसाची तमा न बाळगता सर्व भक्त मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले आहेत. पाहू शकता आपण. यानंतर हा सर आपण सांगू शकता आपण अपंग असताना देखील या दिंडीमध्ये काय आनंद वाटला आपण थोडक्यामध्ये सांगा?
दिंडीमध्ये एवढा आनंद असतो की घरदार सगळं विसरून माणूस या दिंडीमध्ये येत असतो.
हा. हा. हा.
आणि या दिंडीमध्ये आल्याच्या नंतर माणसाला कोण कोणत्याच गोष्टीची चिंता किंवा घोर लागत नाही.
हम्म. हा हा. वा छान. यानंतर बघा पाहू शकता आपण नवयुवकांनी देखील काय वेशभूषा वेशभूषा केली. महाराज आपल्या वेशभूषेचं कारण काय आपण? काय वाटतो हे वेशभूषेमध्ये? काय आनंद वाटतो आपल्याला सांगा?
आनंद खूप वाटतो कारण मी एक ड्रायव्हर आहे.
हा. हा.
माझा भाऊ एक कीर्तनकार असल्यामुळे त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी सांगितलं तर आपल्या घरात संत परंपरेची एक आपल्याला उभा काहीतरी दाखवायचं आहे म्हणजे करायचं आहे.
हा हा. हा. हा हा. हा हा. वा वा आपण पाहू शकता नवयुवक देखील जे की आपल्याला आपल्या संगतीचा हा परिणाम आहे खऱ्या अर्थानं सांगायला. एक भाऊ कीर्तनकार असल्यामुळे दुसऱ्या भावाला पण वाटतं की आपण कीर्तनकार व्हावं ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे.
संगतीचा संगतीचा संस्काराचा संगतीचा हा.
पाहू शकता आपण या दिंडीमध्ये हजार दोन हजार भक्तगण एक लोहा ते कपिलाधार ही पदयात्रा आहे. भक्तजन मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी आहेत. हा तर आपलं काय वाटतं याविषयी? आपल्या चेहऱ्यावर आनंद बघून काय वाटतं? वा छान छान. तुम्हाला नवयुवकाला काय वाटतं?
खूप छान वाटतं.
वा वा छान या ठिकाणी. यानंतर खूप महिला स्वामी महिला अशी विनंती करतो की आपल्या चेहऱ्यावर एवढं तेज आहे एवढा आनंद आहे याचं मागचं रहस्य काय आहे?
मन्मथ माऊलीचं दर्शन भेटणार आहे म्हणून.
हा वा मन्मथ सर्वांना मन्मथाचा ध्यास लागलेला आहे आणि तो आनंद. यानंतर आमचे बघा दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आपण म्हणतो की पदयात्रा पदयात्रेमध्ये भजन कीर्तन हे सर्वसामान्य माणसाचं काम आहे अडाणी माणसाचं काम आहे. तर आपण पाहू शकता की शहरी भागातून मोठ्या प्रमाणात ताई आलेले सर आले. सर आपण शाळेमध्ये शिक्षक करत असताना देखील आपण येण्यामागचं कारण काय? काय आनंद वाटला आपल्याला?
शेवटी माणसाच्या जीवनातलं अंतिम सत्य आहे तो आनंद घेणं परमात्माचं एकरूप होणे आणि परमात्माशी एकरूप होण्यासाठीचा मधला मार्ग म्हणजे पदयात्रा आहे.
हा. हा. वा वा छान.
म्हणजे पदयात्रा ही केवळ पायी चालत जाऊन समाजातल्या वेगवेगळ्या घटकाचं प्रबोधन करणं हा त्याच्या मागचा भाग आहे.
हा हा.
मी शिक्षक असल्यामुळे मी समाजाचा माझ्यावर उत्तरदायित्व आहे की प समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना भक्ती मार्गाच्या माध्यमातून व्यसनमुक्ती असेल वेगवेगळ्या बाबी असतील त्यांच्या जीवनातल्या चुकीच्या गोष्टी निघून जावेत त्यासाठी ह्या पदयात्रेचा उद्देश आहे आणि मला खूप आनंद मिळतो.
हा हा. हा. हा हा. हा हा.
आम्ही सपत्नीक आमच्या परिवारासह उपस्थित आहोत.
हा. वा वा. हा हा.
अ, संयोजकांनी अतिशय सुंदर हे अ, पदयात्रा आयोजित केली आहे आणि सर्व भाविकांना विनंती करतो की तुम्हाला जसं शक्य आहे चार दिवस पाच दिवस दोन दिवस त्या सर्वांनी पुढच्या वर्षी का होईना त्या पदयात्रेमध्ये सहभागी व्हावं.
हा. हा हा. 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 हा हा.
धन्यवाद.
वा वा. आपण पाहू शकता ताई पण आहे. ताई आपण जे की शहरी भागातून आलेला आहात का आपला त्रास वाटतो का उठण्याचा?
हा.
नाही त्रास तर वाटत नाही.
हम्म.
मन्मथ माऊलीच्या कृपेने आम्ही चालवले हे पण आमच्या लक्षात येत नाही.
हम्म. वा वा खरोखर काय आ, एकही माणूस दुःखी दिसत नाही या दिंडीमध्ये कारण हा आनंद परमात्म्याचा आहे पाहू शकता आपण भक्त मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये दिंडीमध्ये सहभागी होऊन आपलं जीवन करतात करताय. तर धन्यवाद.